सध्याच्या घडीला जगातले सगळ्यात व्हॅल्युएबल, सगळ्यात महत्वाचे दोन उद्योगपती एलॉन मस्क आणि मार्क झुकरबर्ग, जे ट्विटरचे मालक आहेत इलॉन मस्क आणि जे फेसबुकचे मालक आहेत मार्क झुकरबर्ग, यांच्यामध्ये एक वॉर, कोल्ड वॉर सुरू झालेला आहे. हे दोन्ही हुशार आणि हरहुन्नरी उद्योगपती आहेत, यांच्यामध्ये एक वॉर सुरू झालाय आणि या वॉरचाच एक भाग म्हणून रिसेंटली मार्क झुकरबर्ग यांनी एक नवीन ऍप्लिकेशन लॉन्च केले ज्याचं नाव आहे थ्रेड. जसं मार्क झुकरबर्ग यांचं फेसबुक आहे, instagram आहे, व्हॉट्सअप आहे आणि आता इलॉन मस्कच्या ट्विटरला टक्कर देण्यासाठी ट्विटर सारखंच डुप्लिकेट असं एक नवीन ऍप्लिकेशन लॉन्च केलं ज्याचं नाव आहे थ्रेड. काय आहे थ्रेड, कसं वापरायचं थ्रेड, कसं आपलं अकाउंट बनवायचं आणि काय काय गोष्टी इथं करायच्या, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर का थ्रेड तुम्हाला शिकायचं असेल, जाणून घ्यायचं असेल याच्याबद्दल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो थ्रेड वापरण्याकरता तुम्हाला वेगळ्या प्लॅटफॉर्मवर जायची गरज नाही. इथं जे instagram आपलं आहे ना, या Instagram आपल्याला जायचंय आणि या Instagramमध्येच आपल्याला थ्रेड वापरता येणार आहे. सो यासाठी आता मी आलोय माझ्या Instagramमध्ये आणि Instagramमध्ये आल्यानंतर आपल्याला जायचंय आपल्या प्रोफाईलमध्ये. सो इथे कोपऱ्यात उजव्या बाजूला खाली माझा प्रोफाईलचा फोटो आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो आणि माझी प्रोफाईल इथं मी ओपन करतोय. प्रोफाईल ओपन केल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला तीन लाईन दिसत आहेत. उजव्या बाजूला वरती कोपऱ्यामध्ये तीन लाईन आहेत. या तीन लाईनीवर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा इथे तुम्हाला दुसरा ऑप्शन दिसेल, threads दिसतंय. सो threads इथं ऑप्शन आलाय आणि त्याच्यासमोर लिहिलंय न्यू. सो threads हे न्यू आहे आणि Instagramचा वापर करूनच तुम्ही थ्रेडमध्ये जाऊ शकता. सो इथं थ्रेडवर आपण क्लिक करूयात आणि बघा थ्रेडचं इथं रोलिंग, त्याचं ॲनिमेशन दिसायला सुरुवात होईल. @ किंवा धाग्याचं साईन इथं दिसतंय. ओके, येस. आणि याला इन्स्टॉल करायचंय तर खाली गेट थ्रेड या नावाचं बटन आहे, याच्यावर क्लिक करून थ्रेडचं ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. सो थ्रेड हे ॲप्लिकेशन कसं आहे, जर का तुम्ही ट्विटर वापरलं असेल तर ट्विटर सारखंच सिमिलर हे थ्रेड ॲप्लिकेशन आहे. ट्विटरमध्ये जसं तुम्ही छोटे मेसेज लिहिता तसे छोटे मेसेज थ्रेडमध्ये पण लिहू शकता. जसे ट्विटरचं डिझाईन आहे तसंच काइंड ऑफ सिमिलर डिझाईन थ्रेडचं देखील आपल्याला दिसेल. जसं आपण फॉलो अनफॉलो करतो ट्विटरमध्ये तसंच थ्रेडमध्ये देखील आपल्याला करता येतं. सगळ्यात महत्वाचं, थ्रेडसाठी वेगळी प्रोफाईल तुम्हाला सेट करावी लागत नाही, हे सगळ्यात महत्वाचं. सो इथं मी ओपन करतो आणि थ्रेडमध्ये आपण जाऊयात आणि इथं तुम्हाला दिसेल की मेटा ही मेजर कंपनी आहे आणि मेटा कंपनीचं फेसबुक, instagram, व्हॉट्सअप आणि threads आहे. सो threads इथं आपण आलो आहोत आणि लॉग इन करताना नेहमी तुम्हाला लॉग इन करायचं आहे Instagramनी. खाली दिसतंय button, so log in with Instagram याच्यावर मी क्लिक करतो आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे थ्रेड्सला लॉग इन होत आहे. सो काय माहिती विचारतोय ती माहिती आपण इथं देऊयात. बायो तुम्हाला वेगळा लिहायचा आहे, तुम्हाला तुमचा बायो थ्रेडसाठी वेगळा लिहायचा आहे तर लिहू शकता.
थ्रेडसाठी तुम्हाला वेगळ्या वेबसाईटची लिंक, युट्यूबची लिंक द्यायची तर देऊ शकता आणि वेगळं लिहायचं नसेल, तुम्हाला Instagramचंच कॉपी करायचं असेल तर खाली बटन आहे import from Instagram. So import from Instagram या बटनवर मी क्लिक करतो आणि बघा Instagramवरून त्यांनी फेच केलं माझं बायो आणि माझ्या महत्वाच्या लिंक्स. सो माझ्या लिंक पण आल्यात, माझं बायो पण आलंय, माझा फोटो पण आलाय. मला काहीच सेटअप करायचं नाही, सगळं Instagramचं तो ऑटोमॅटिकली घेणार आहे. जर Instagram तुमचं नीट सेटअप असेल तर ते ऑटोमॅटिकली इथं येईल. आणि नेक्स्ट आपण करूयात. नेक्स्टवर इथं मी क्लिक करतोय आणि विचारतोय तुमचं प्रोफाईल पब्लिक असलं पाहिजे, म्हणजे लोकांना दिसलं पाहिजे का, का लोकांना दिसलं नाही पाहिजे, फक्त क्लोज लोक ज्यांचं तुम्हाला माहिती आहे, जे लोक तुम्हाला फॉलो करतात Instagramला, फक्त त्यांना दिसलं पाहिजे. तर इथं आपण याला पब्लिक करूयात. पब्लिकला मी इथं सिलेक्ट केलं आणि नेक्स्ट असं इथं मी म्हणतोय आणि बघूयात काय इथं आपल्याला दिसतंय. सो इथं आपण आलोय threadsवर आणि हे आपल्याला म्हणतंय की ज्या लोकांना तुम्ही Instagramवर फॉलो करताय त्याच लोकांना इथं तुम्ही शोधा आणि त्यांना फॉलो करा. Let's say इथं मी क्षितिजाला फॉलो करतो. ओके, let's say इथं मी अजून एक दोन जणांना फॉलो करतो, निखिलला, विशालला, शैलेशला, ओके, निलेशजींना, नम्रताजींना यांना मी फॉलो करतोय आणि फॉलो ऑल करतोय. या सगळ्यांना फॉलो करा. सिंगल सिंगल फॉलोपेक्षा जे जे तुमचे Instagramचे फॉलोअर्स आहेत, ज्यांना ज्यांना तुम्ही Instagramला फॉलो करताय त्या सगळ्यांना फॉलो ऑल करा. आणि इथं काय करायचं तर इथं काय करायचं नाही, फक्त जॉईन threads या बटनवर क्लिक करायचं आहे. सो जॉईन threads या बटनवर मी इथं क्लिक करतो आणि threads आपण जॉईन होऊयात. आणि इथे थ्रेड ऍप्लिकेशन माझं इन्स्टॉल झालेलं आहे. काय म्हणते बघा, threadsला तुम्हाला नोटिफिकेशन पाठवायचे, ओके चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पाठवा. आणि आपण आलेलो आहोत threads. ज्यांना ज्यांना Instagramवर फॉलो करत होतो ना ते सगळे इथे threads आलेले तुम्हाला दिसतील. ओके, जसं की आपले टीममेट आहेत खुशीने, त्यांनी एक पोस्ट केली आणि बघा इथं तसंच दिसतंय, सिमिलर Instagram सारखं दिसतंय, पण एक थ्रेड आहे. थ्रेड म्हणजे काय, धागा. सो एखादी पोस्ट केली तर त्या धाग्याला घेऊन तुम्ही दुसरी पोस्ट इथं करू शकता. सो हे वापरायचं कसं, तर खाली याचे बटन दिलेत, सर्चचं बटन आहे, जर कोणाला शोधायचंय तुम्हाला इथं तर त्यांना शोधू शकता. Let's say खुशी, खुशीला मला शोधायचंय तर खुशी इथं मी टाईप करेन आणि खुशीला मला इथं शोधता येईल, खुशी सुंदरानी, आणि त्यांची प्रोफाईल मला इथं बघता येईल, त्यांनी काय काय थ्रेडमध्ये पोस्टिंग केलंय ते मला इथं बघता येईल. जर का मला थ्रेड पोस्ट करायची तर इथं खाली पोस्टिंगचं बटन आहे, खाली बघा सेंटरला दिसतंय, सगळ्यात खाली सेंटरला, ओके, त्याचं सगळ्यात खाली सेंटरला इथं पोस्टिंगचं बटन, त्याच्यावर मी क्लिक करतो आणि मला जर काही शेअर करायचंय तर ते इथं मी लिहू शकतो लाईक दिस. समजा मला लिहायचं नाहीये, समजा मला फोटो अपलोड करायचा तर इथं अटॅचमेंटवर क्लिक करूयात आणि इथे ऍक्सेस देऊयात आणि फोटो देखील आपण इन्स्टॉल करू शकतो. Let's say मला हा फोटो अपलोड करायचा आहे, सो सिलेक्ट करूयात, ऍड म्हणूयात. सो येस, पोस्ट झालंय का? सो दिसेल इथं आपल्याला पोस्ट झालं की आपल्या बॅकला जाऊयात, बॅक करूयात, आपल्या होमला जाऊयात आणि इथे होमचं खाली बटन आहे, होमवर क्लिक करूयात आणि इथं आपली पोस्टिंग झालेली आहे. कुठं दिसतीये तर आपल्या प्रोफाईलला जर का तुम्ही गेलात तर इथं तुम्हाला दिसेल तुमचं प्रोफाईल दिसतंय, नाव Instagram आलंय, बायो Instagram आलंय, सगळे गोष्टी इथं बघा, फॉलोअर्स आलेत Instagramवरून, 53 फॉलोअर दिसत आहेत. आत्ताच अकाउंट बनवलंय आणि आत्ताच 53 फॉलोअर्स आपल्याला आले पण आहेत, दिसतंय? येस, लिंक्स पण आपल्याला आहेत आणि जी पोस्ट आपण केली खाली ती पोस्ट पण दिसतेय. याला कोणीही लाईक, कमेंट, शेअर, जसं की रिट्वीट होतं तसं शेअर पण करू शकतं आणि रिट्वीट पण करू शकतं. म्हणजे याला रिट्वीट करून, रिट्वीट म्हणतो इथं, रिथ्रेड करून याला वापरूही शकतो. तुमची प्रोफाईल शेअर करायची, प्रोफाईल शेअर करा, तुम्हाला जे रिप्लायज येतील ते रिप्लायज तुम्हाला बघता येईल आणि तुमची एडिट प्रोफाईल इथं देखील तुम्हाला प्रोफाईल एडिट करता येईल आणि वापरता येईल. फोटो चेंज करायचा आहे, फोटोही चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये आणि त्यालाही सेट करून तुम्ही वापरू शकता लाईक दिस. लक्षात आहे? सो या पद्धतीने आता हे थ्रेड नवीन आहे. तुम्ही म्हणाल सर हे नवीन आहे, इथं कशाला जायचं? तर प्रत्येक ऍप्लिकेशन सुरुवातीला नवीन असतं, हळूहळू लोक वापरायला जातात आणि मग ते ट्रेंडिंगमध्ये होतं आणि आपण ते ट्रेंडिंगमध्ये झाल्यावर वापरतो. सो वाट बघायची नाहीये, प्रोफाईल बनवून ठेवायचंय, साईड बाय साईड थोडंसं वापरायचंय आणि वापरायला सुरुवात करायची, खूप जास्त करायचं नाही. जसं बाकीच्या प्लॅटफॉर्मवर पोस्टिंग करताय तसं इथं देखील तुम्ही पोस्टिंग करू शकता. सो हे आहे थ्रेड, जे की आत्ताच्या घडीला एकदम नवीन आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे आणि प्रचंड लोक आता थ्रेडवर जात आहेत. सो इथं तुमचा अकाउंट तुम्हाला सेटअप करायचंय, step by step process complete करा आणि पोस्टिंग देखील चालू करा. कसं वाटलं तुम्हाला हे ऍप्लिकेशन? हे ऍप्लिकेशन शिकायला मजा आली का? नवीन माहिती, नवीन नॉलेज मिळालं का? प्लीज खाली व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये मला सांगा आणि अजून काही डाऊट असतील तुम्हाला, अजून काही शंका असतील तुम्हाला तर त्याही नक्की विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि या पद्धतीने जर का अजून वेगवेगळे टूल्स शिकायचे, डिजिटल मार्केटिंग शिकायचंय, इम्प्लिमेंट करायचंय, स्वतःला ग्रो करायचंय, तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. लवकरच या बाबतीत मी एक फ्री वेबिनार करतोय आणि वेबिनारला देखील रजिस्टर करा. भेटूयात नेक्स्ट वेबिनारमध्ये. Thank you so much.